सर्वांना जागतिक कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 1 मे किंवा आंतरराष्ट्रीय कामगार दिन किंवा जागतिक कामगार दिन हा जगभरातील कामगार चळवळीच्या गौरवासाठी पाळण्यात येणारा दिनविशेष आहे. दरवर्षी 1 मे रोजी जगभरातील 80हून अधिक देशांमध्ये हा दिवस राष्ट्रीय सुट्टीचा दिवस म्हणून पाळला जातो. कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेल्या योजना: किमान वेतन, कामगाराची कामाची वेळ 12 तासाहून 8 केली. किमान वेतन, भरपगारी रजा, विमा योजना, बोनस, कामाच्या तासावर मर्यादा, कामगारांचा संप करण्याचा हक्क, खोती पद्धत नष्ट, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज. प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.